Preview.
औरंगाबाद शहराचे पूर्वीचे नाव खडके असे होते. संत ज्ञानेश्वर व संत एकनाथ महाराज यांच्या साहित्यामध्ये औरंगाबादचा खडकी असा उल्लेख आढळून येतो. खडके येथील ग्रामदैवत म्हणजेच एक शिवमंदिर होते, त्यास खडकेश्वर म्हणत. याच लहान मंदिराचे आज जीर्णोद्धार होऊन भव्य अशी इमारत बांधलेली आहे. याच ठिकाणी जिल्ह्याचे विद्यमान खासदार चंद्रकांतजी खैरे व औरंगाबाद शहराचे महापौर नंदकुमार घोडेले यांच्या हस्ते महाअभिषेक करण्यात आला. Sumit Navkar, Marathwada T V report, Aurangabad. Gangakhed विधानसभामधील सर्व बूथ प्रमुख, कार्यकर्ते यांच्या समवेत भाजप नेते यांची गंगाखेड येथे विजय संकल्प रॅली काढण्यात आली. हर हर मोदी, घर घर मोदी, भारत माता की जय, भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणांसह ही रॅली माजी नगराध्यक्ष व गंगाखेडचे विधानसभा अध्यक्ष रामप्रभू मुंडे यांच्या कार्यालयाहून सुरू होऊन अहिल्याबाई होळकर चौक, श्रीराम चौक, शिवाजी चौक, महाराणा प्रताप चौक, आंबेडकर चौक मार्गे भाजपा कार्यालयावर रॅलीचा समारोप झाला. या रॅलीमध्ये व्यंकटेश तांदळे, बाबूराव पवार, बाबासाहेब जामगे, हिरा मेहता, सुभाष कदम, मनोज काकानी, शेख रफिक, धम्मानंद घोबाळे, प्रशांत फड यांच्यासह भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा समावेश होता.
भारतीय जनता पार्टी विजय संकल्प रॅलीचे आज आयोजन करण्यात आलं. यात सर्व बूथ प्रमुखांनी सहभाग घेऊन भारतीय जनता पार्टी विजय संकल्प रॅलीमध्ये घोषणा देण्यात आल्या की देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो. फार उत्साहात रॅली आज संपन्न झाली गंगाखेड येथे.
अमितजी शहा यांनी जी रॅली रॅली घोषित केली प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, अख्ख्या महाराष्ट्रात ही रॅली प्रत्येक बूथवर बूथवरचा आणि प्रत्येक बूथवरच्या पाच गाड्या घेऊन मोटरसायकल ही रॅली काढावं. ही rally.
Gunwant Kamble, Marathwada T V report, Gangakhed. दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असणारे श्री क्षेत्र रत्नेश्वर येथे महाशिवरात्री निमित्त यात्रा संपन्न झाली. रत्नेश्वर रामपुरी बाबत एक प्रसिद्ध आख्यायिका सांगितली जाते. प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षे वनवासाला जात असताना त्यांनी गंगा गोदावरी प्रदक्षिणा पूर्ण करून वनवास सुरू केला. या दरम्यान श्रीराम यांचा मुक्काम एका डोंगरावर झाला. तो डोंगर म्हणजे आजचे रामपुरी क्षेत्र होय. या ठिकाणी श्रीरामाने एका गायीस पाहिले, जी त्रिकाळ म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ या ठिकाणी पान्हा सोडत असे. हे पाहून श्रीरामाने तेथील माती हटविण्यास सांगितले. तेव्हा त्यांना तेथे शिवलिंग दिसले. श्रीरामांनी त्याचा रत्नाने रुद्राभिषेक केला. तेव्हापासून रत्नेश्वर रामपुरी क्षेत्र असे नामकरण झाले. दरवर्षी महाशिवरात्री दिनी या ठिकाणी तीन ते पाच दिवस उत्सव साजरा होतो. हा उत्सव गावकरी दादासाहेब मुळी यांच्या सहकार्याने लिंबेकर राजे चौधरी हे चालवितात. Laxman Ujgare, Marathwada T V report, Pathri. Badnapur तालुक्यातील दाभाडी येथे हिवरा पुनर्वसन अंतर्गत भूखंड वाटप करण्यात आले.
यावेळी आमदार नारायण कुचे, तहसीलदार छाया पवार, महसूल विभाग उपअभियंता, कर्मचारी व हिवरा ग्रामस्थ यांची उपस्थिती होती.
जरा घाई गडबडीतच ठेवण्यात आलेला आहे, काहून की एक चार दोन दिवसातच आचारसंहिता लागणार आहे. जर आचारसंहिता जर लागली असती तर आपल्याला प्लॉट वाटपाला आणखी एक चार दोन महिने टाइम लागला असता. त्यामुळे हा जरा घाई गडबडीतला कार्यक्रम आहे. या ठिकाणी आज या कार्यक्रमाला आपले लाडके आमदार साहेब उपस्थित आहे. या ठिकाणी आपल्या गावाचा विषय असा होता, दोन वर्षापूर्वी जे प्लॉट वाटपाचा कार्यक्रम ठेवण्याचा ठेवण्यात आला होता, पण परंतु त्यावेळेस आपल्या गावात बरेच असे बाहेरच्या लोकांनी नमून नंबर आठला प्लॉट नावावर करून घेतले होते आणि त्या लोकांनी तिथं प्लॉट मिळण्यासाठी तसा प्रयत्न केला होता.
पुनर्वसनच्या निमित्ताने जे प्लॉट वाटप होणार आहेत त्याच्यामध्ये महसूलचा इथून पुढे जो काही भूमिका राहील महसूलची, ती माझ्या स्तरावर तरी मी कोणती प्रलंबित ठेवणार नाही. तुमचे प्रश्न जे राहतील ते निकाली काढण्याचा प्रयत्न करेल. किंवा आत्ताच तुम्हाला सांगितलं की पुनर्वसन प्लॉट वाटप झाल्यानंतर ज्या महसुली नोंदी राहतील त्या नोंदी तुमच्या वेळच्या वेळी करून दिल्या जातील. त्यानंतरही गाव गावातले जे कोणी लोक असतील ज्यांना प्लॉट वाटप होईल आता आणि प्लॉट मिळाल्यानंतर त्यांनी लवकरात लवकर शिफ्ट व्हावं, म्हणजे जेणेकरून आपले पावसाळ्यामध्ये जर येणारा पाऊस चांगला झाला तर आपलं नवीन जे होणारं धरण आहे तिथे पाणीसाठा चांगल्या प्रकारे होईल.
P D Bhere, Marathwada T V report, Badnapur. Sillod तालुक्यातील शिवना येथे शिवजयंती निमित्त संभाजी ब्रिगेडच्या वतीने मोफत मधुमेह व मोतीबिंदू तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. डॉक्टर राजेंद्र धनवई यांच्या प्रमुख उपस्थितीत पाचशे साठ रुग्णांनी मोतीबिंदू तपासणी केली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विलास काळे, दत्ता काळे, सचिन राऊत, गणेश सपकाळ, सागर राऊत, दिनेश भगवत, सलीम कुरेशी आदींनी परिश्रम घेतले. Shaikh Musharraf, Marathwada T V report, Sillod.
Preview.